त्यांचं काय नाही, त्यांचं वाचलं, त्यांनी म्हटलं की तो धीर आहे आमचा आणि आमचे 21% विभक्त आहे. मग असं असताना त्यांचं जर कनेक्शन नाही तर का प्रोटेक्ट करते बॉडी? तर ग्रामपंचायत बरखास्त होऊ शकते या कारणामुळे ती सगळी. का तसा समजून प्रस्ताव देत नाही साहेब? सगळं आमच्यासारख्या नागरिकांनी, तुझ्या नागरिकांनीच करायचं आहे का? कशाला साहेब विनाकारण चांगलं पीसफुल वातावरण चालू राहतं ना, किती मोठा विषय साहेब, विनाकारण नाहक विषय मोठा. आणि किती छोटं काम आहे, त्याचं काम बंद पडलं असतं तर काही झालं नसतं, पण तो तुमच्या देखत काम करतोय, कायद्याची एवढी पायमल्ली करतोय, का आपण करू शकत नाही? याच्या विरोधात स्वतः आपण आता हे म्हणतात आमच्या हातामध्ये काय रिपोर्ट पाठवला, पण ह्यांनी कुठे त्याची नोंद, कुठे तक्रार केली का बाबा त्या विषयात, किंवा एवढ्या तक्रार आल्यात माझ्याकडे रिपोर्ट करून कसं होणार साहेब?
ते त्यांनी फक्त नोटीस वगैरे पंचायतीने दिलेली आहे त्या लोकांना.
आणि निष्कासित करायचा भाग वेगळा आहे. तुम्ही जे म्हणता ना साहेब, मी निष्कासित करायला सांगतच नाही, आहे ते स्टॉप करायला सांगतोय. तर दोन गोष्टी आहेत ना, आहे ते स्टॉप करा एवढंच म्हणतोय आम्ही. निष्कासितचा पण तुम्ही म्हणताय 1200 नाही सगळंच आहे, मग तुम्ही स्टॉप पण करू शकत नाही आणि तो बिंदास करतोय काम, आणि एवढंही आपण जर करत नसेल साहेब तर मग चुकीचं आहे ना.
18च्या पुढे चालू.
मग ज्याचं जे घर आहे 997 मध्ये, 79 मध्ये घर आहे, ग्रामपंचायत सगळ्या तो फॅसिलिटी उपभोगतोय साहेब. अपार्ट फ्रॉम that दुसरी एक गोष्ट आहे, त्यामध्ये त्याला जे 15,000 रुपये मिळाले साहेबांना माहिती आहे का, जे आवास योजनेच्या नावाखाली मिळाले, जर साहेब अर्ज बघितला तो 979 तो वेगळ्या गट नंबरसाठी त्याने अलॉट केला. साहेब फसवणूक आहे साहेब आपली, 400 झालं साहेब आपल्याबद्दल, तरी आपण गप असतो का? आपण तक्रार दाखल करू शकत नाही का? एक तक्रार दाखल करू शकत नाही? अधिकार नाही साहेब तुमच्याकडे तसा तक्रार दाखल करण्याचा?
सर, कसं आहे माहिती आहे का, आता घरकुलचा जो म्हणजे त्यांची हप्ते देण्याची जी पद्धती आहे ना, ती जर तो जरा एक वेगळा मॅटर आहे आणि आताचं जे बांधकाम चालू आहे हा वेगळा विषय आहे. आता त्या संदर्भातला त्यांचा अर्ज पण आपल्याकडे आलेला होता आणि त्याची एक सुनावणी पण झालेली होती. गायकवाड साहेब आलेले होते तिथं.
साहेब जेव्हा एकाला घरकुला 2018 साली त्यांना पैसे आवंटित झाले, त्यांनी 15,000 घेतले, तर त्या ठिकाणी त्यांनी घर बांधलं त्या पैशातून अपेक्षित आहे की नाही एवढं सांगा.
100%.
मग त्यांनी ती कृती केलेली आहे का?
नाहीच तर, त्यामुळं तर त्यांनी केलेलं नाही म्हणून आपण त्यांना नोटीस काढून ते पैसे माघारी भरा म्हणून पण सांगितलंय.
बोलव की काय आहे? रजिस्टर घेऊन बोलव की साहेबांना.
आणि दुसरी गोष्ट, आता जिथं त्यांचं जे अनधिकृत बांधकाम चालू आहे त्या बांधकामासाठी ह्या योजनेचा कुठलाही हप्ता सोडण्यात येणार नाही म्हणून पण त्यांना कळवलेलं आहे.
दुसरं, त्या ठिकाणी अवैध उत्खननाचा पण एक विषय आहे, मुरुम जे त्यांनी गाळप केलं साहेब, हा एक अजून एक दुसरा विषय आहे, लिगल विषय आहे. मुरुम वाहून नेण्यासाठी आणि उत्खनन करण्यासाठी अर्ज दिला, तो कशासाठी केला साहेब? तुम्ही जे म्हणताय ना इटसेल्फ क्रॉस झालं तुम्हाला. त्यांनी काय सांगितलं, मला घर बांधायचं आहे 979 मध्ये, बरोबर ना, त्यासाठी तो उत्खनन, हा मग तो मुरुम कुठे नेला त्याने?
नाही नाही, त्या संदर्भातला अर्ज काय आपल्याकडे आलेला नव्हता. ते उत्खननाचा
साहेब अहवाल आहे साहेब, अहवालामध्ये लिहिले साहेब, असं काय करताय? अर्जाचा विषयच नाही असं काय करताय
आणि सही न करता अर्ज दिलेली त्यांनी, म्हणजे सगळं बोफोर्स केलं.
ते यांच्याकडे आता तहसीलदार कार्यालय.
ते तहसील कार्यालयाकडनं ते आलेलं असणार.
हे सगळे लबाडीशिवाय धंदा नाही. आणि अण्णासाहेब 99% सामील आहे ते.
हम्म?
तुम्ही 99% सामील आहे त्यांना म्हणावं लागेल.
आता मी काय म्हणतोय, आता जो उत्खननाचा जो विषय आहे ना, तो त्या
अहो म्हणताय.